घरफोडी करणारे सर्राईत आरोपी जेरबंद, पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल जप्त. तोफखाना पोलीस स्टेशनच्या पथकाची कारवाई करत चार सर्राईत चोरट्यांना अटक केली असून एकूण शंभर ग्रॅम वजनाचे व पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. फिर्यादी गणेश सुधाकर मंचरकर यांनी फिर्याद दिली की दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते सायंकाळी सव्वा पाच दरम्यान त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी त्रेपन्न हजार रुपयाचे दागिने व रोख रक्कम चोरली. गुन्हा दाखल करण्यात आला. अटक करण्यात आलेला आरोपी कैलास चिंतामण मोरे, जयप्रकाश राजाराम यादव, रवींद्र आनंद माळी, सुशील उर्फ सुनील ईश्वरराव सोनार. जप्त मुद्देमाल व गुन्ह्याची माहिती. सोन्याचे वजन किंमत चौदा ग्रॅम सत्तर हजार रुपये, एकूण शंभर ग्रॅम पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये. गुन्हा उघडकीस आणल्यानंतर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून जप्त मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कुलबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक, अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग. कारवाई करणारे अधिकारी व कर्मचारी आनंद कोकरे, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पना चव्हाण, पोलीस अंमलदार बाळासाहेब गिरे, गोरख काळे, दीपक गांगर्डे, भानुदास खेडकर, सुधीर खाडे, सूरज वाबळे, रमेश शिंदे, सुमित गवळी, सतीश त्रिभुवन, भागवत बांगर.